नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहेत सगळे? कसे दिसते मॅडम?
मस्त मजेत आहे.
पाटलांचा आहे ना?
<laughs>
तर सगळ्या मुली आमच्या सगळ्या तयार झाल्यात बघा, अनन्याच्या मैत्रिणी बघा. आहे का? नाश्ता करायला लागलाय तुम्ही आणि मला खावा खावा, तुम्हाला डान्स करायचा आहे.
सर, ओ सर, या की दोन मिनिटं.
सरांचं वडापाव खायचं चालू आहे. I I चिल्लर पार्टी काय लाली घेऊन फिरायला लागलाय तू तरी.
वडापाव खातो आता.
बघा इकडं पार्टी चालू आहे आणि डान्स करायच्या अगोदर पोरी म्हटलं खाऊन घ्यावं जरा थोडस, आहे का नाही? इकडं कोणाचं लक्ष
ए,
आय सुका पाटील
सोहम, व्हिडिओ मध्ये
काय
पाटील आहे, पाटील आमचा.
चांगलंय चांगलंय. आता होय का?
ते वर चढणार यासाठी.
पण आज सगळ्या पोरी एकदम खतरनाक दिसायला लागले ते, एक नंबर छान दिसायला. फोटो बिटो काढले नाही सगळ्यांनी? पहाटे चार वाजल्यापासून स्नॅप चालू आहे सगळ्यांचं, आहे का नाही?
मी नाही, मी साडेसातला उठली.
तर चला आपण आता आतमध्ये जाऊया. हे नाश्ता करून घेतात. आता ह्यांची गाणी काय काय आहे ते तुम्हाला नंतर ना बघायला भेटतील, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही नक्की बघायला विसरू नका. चला.
कविताचा आयडेंटिटी बघा, त्याला गणवेश नाही.
तर मैत्रिणींनो, तुम्ही तर आता गाण्याचे बोल बघितले असतील, सॉरी ऐकले असतील, आहे की नाही?
<laughs> तर कसं वाटलं गाणं?
एकदम गाणं तर छान वाटलं आणि डान्स पण एक नंबर केलाय बरं का पोरींनी सगळ्या. ही समोरच्या समोरच्या मॅडम दिसतात का?
बघा मी फ्रंटलाच आहे ऑरेंज साडीमध्ये, लाल लाल सॉरी लाल
हा लाल आहे का ऑरेंज आहे की का ग?
लालच आहे, ऑरेंज लाल कुठली का असेना पण आहे ना पुढे मी.
बर हा, तर बघा आमच्या मुली कशा डान्स करतायत. ही माझी मुलगी आहे अनन्या आणि ही तिच्या पाठीमागच्या सगळ्या मैत्रिणी आणि ही शाळेतली मुलं त्यांच्या वर्गातली.
हा वर्गातली.
तर खूप छान असा डान्स घेतलेला आहे, मस्त स्टेप वगैरे चांगले येते ह्यांच्या. ही कुठलं?
अंगारों का अंबर सा लगता है मेरा सामे.
हां, पण काय झालंय माहिती का, गाणी घ्यायला काय नाही आवाज बिवाज सगळा, पण ती काय होते कॉपीराइट पडते, त्यामुळं घेता येईना झालंय.
आमचे हां आता ही अं, कुठं होतं बरं?
कोणतं होतं ग आता?
हो साजनी आली ढुमकत नार लचकत मान मुरळत ये ग राणी, ती गाणं आहे.
हिरव्या राणी असते ग.
<laughs> मला नाही माहिती गाणं.
<laughs> तर असे पाच त्यांनी गाणे घेतलेले आहेत बरं का रिमिक्समध्ये सगळे. पाच सहा पाच मिनिटाचं आहे सगळं, तर एवढं नाही घेऊ शकत, दहा सेकंदाचं फक्त घेऊ शकते, एवढं नाही घेऊ शकत आहे. तर ह्यांचं असं पूर्ण डान्स मी तुम्हाला दाखवते.
हम्म. ह्याच्या नंतरचं आहे नंतरचं आहे कचकच कांदा कापताना बोट सुरीत न वाचवली. हो का, आता दाखवलंय बघा.
हां, हीच आहे का?
हम्म. कचकच कचकच कच कचकच कच कचकच कांदा कापताना बोट सुरीत न वाचवली.
<laughs> हाताला चटका लागला तर मी कढई तापवली.
<laughs> तुमच्यासाठी अय हे नाही वे.
तीच आहे ना?
हा तीच आहे. तुमच्यासाठी स्पेशल केवढं बाय मी सोसल थोडं तरी सांगाल का नाही.
केवढं बाई मी सोसल थोडं तरी सांगाल का नाही, पाहुणं जेवला काय?
पाहुणं जेवला काय? <laughs> जेवला का तुम्ही सगळे?
<laughs> तर आहे. गेल्या वर्षी पण घेतला होता तिनं, कुठलं घुमरो घुमरो श्यामरा के घुंगरो असंच काहीतरी गाणं होतं, असं असतं काय?
हा, भुमरो होतो भुमरो.
तर
ह्याच्या नंतरचा आहे पाटलांचा बैल गाडा गाडा.
पाटलाचा बैलगाडा. हा झाला आहे का? त्यानं घाटात तर केलाय राडा
आमचं बघा, हे आमचा पाटील कसा वर चाललाय बर का.
आणि खालची बैल लागली मुंडी हलवायला.
<laughs> तेच की.
तर ह्यांनीच नाही तर सगळ्या अख्ख्या नववीच्या अ ब क काय असेल ह्यांची तिकुडी
अ ब क ड ई फ ग ह ज, नऊ तुकडे आहेत, त्या नऊ तुकड्यांचा डान्स झालेला आहे इथं पूर्ण.
सग हा हे खूप छान असं डान्स घेतलेला आहे सगळ्यांनी बरं का. तर थोडं थोडं डान्स मी दाखवलेला आहे सगळ्यांचा, एवढ्या जणांचा काय दाखवता आला नाही, पण थोडेफार घेतलेले आहेत मी ह्याच्यामध्ये आपलं.
हम्म.
आणि थोडं थोडं तुम्हाला ऐकायला मिळेल गाणं, असं नाही की कोणतंच नाही, थोडंसं आहे. आता बस की ते बैल लागली दुखायला कंबर.
पण दुखत नाही. आमचा काही नंबर आला नाही, पण आम्ही नंबरसाठी घेतला नव्हता डान्स.
हां,
आम आम्हाला पुढच्या वेळेस नाही ना डान्स, म्हणून आम्ही घेतला होता एन्जॉयसाठी.
एक एक हां एक एक आनंदाचा क्षण असतोय.
हां.
आणि ही शाळेतला डान्स वगैरे बघून आपल्याला आपल्या जुन्या शाळेची आठवण झाली असणार आहे शंभर टक्के. कारण आपल्या इकडं पण असं होतं मराठी शाळेमध्ये डान्स वगैरे बसवायच्या मॅडम वगैरे, असं गॅदरिंग मस्त वाटायचं.
हम्म.
पण मी पण घेत होते.
तू घ्यायची का?
आमचं एकच गाणं होतं ते. आमची पहिली गाणी कशी होती माहिती का? वल्लव रे नाकवा, परत वा वादळ वारं सुटलं ग वाऱ्यानं, काय असंच काहीतरी आहे.
अं, हा असू दे असू दे.
<laughs>
<laughs>
तर अ, आपलं आपलं तर काय नाही हो, पण हे लेकरांची हौस असते.
पाटलांचा पाटलांचा बैलगाडा गाडा त्यानं घाटात केला या राडा.
अहो पाटलांचा गाडा. हां, असाच राडा केलाय.
हा, आता संपलं.
आता काय नाही, आता आली परीक्षा जवळ.
नाही, इतकं लवकर कुठं परीक्षा आणते?
नाही का? <laughs>
आता तर गॅदरिंग झाली.
तर
आता इथनं गॅदरिंग झाली, आता ट्रिपला.
हो, ट्रिपला. आता ही
ही आहे नववी बच गाणं.
हां, नववी बचं गाणं.
ह्यांचा बघा पहिला नंबर आलेला आहे. ह्यांनी छान गाणी घेतलेत.
हां, ह्यांचा पहिला नंबर आला. खूप छान. ही समोरची जी मुलगी आहे का नाही इकडच्या साईडची.
ही हिनं पूर्ण डान्स बसवलाय, म्हणजे
हां, तर खूप छान डान्स केलाय तिनं बरं का.
कोरिओग्राफर तीच होती सगळ्या गाण्याची.
अ, फक्त अ, डान्स म्हणजे ह्यांनी काय केलं माहिती का, की मुलं शाळेत असल्यानंतर ना आणि शिक्षक वर्गात नसल्यानंतरचा हा गोंधळ आहे.
आहे ना ते गाणं कुठलं?
आहे, मी ह्याच्यात दा ला ही केलेलं आहे, थोडंसं ऐकवलंय त्यांना.
हम्म.
तर बघा नक्की तुम्ही ते पण.
आणि ही आहे साऊथचं गाणं.
हां, साऊथचं गाणं. राजमंत्री राजमंत्री काय तर आहे की असलं.
<laughs> यम, अं, काय होतं काय मला बी म्हणा येईना, जाऊ द्या.
हां, तसलंच काहीतरी आहे बाबा. <chuckles> हाय, ह्याच्यात पण ऐकवलंय थोडंसं तुम्हाला. पण उगं थोडं-थोडं घेतलेलं आहे मी, कारण अ, सगळ्या मुलींनी कसा डान्स केलाय ते तुम्हाला दाखवतो.
ती हां,
माझ्याच मुलीचा नाही म्हणून नाही. ही लुंगी डान्स.
लुंगी डान्स.
<laughs> ही आहे लुंगी डान्स.
<laughs>
ती लुंगी डान्सवाली हालतच नाही ती.
ही हे हे नववीचं गाणं आहे.
आहे का?
हां.
डबरी हालतच नाही ती.
<laughs>
एका जागेला आहे ती. एकदम शांत. मी फास्ट चालवलंय म्हणून एवढं चाललंय.
शांत गाणं चालू आहे तुमचं.
नाहीतर काय नाही, शांतच आहे ती. स्लोमध्ये चालू आहे सगळं.
लस्सी में कोकोनट, काय कोकोनट में लस्सी मिला के आ जाओ सारे मूड बना के, lungi dance lungi dance lungi dance.
<laughs> all the ल Rajani fan.
हा, हे आहे नववी अच गाणं खंडोबाचं.
त्याच्यानंतर ना अ, जे खंडोबाचं गाणं आहे. हे पण तुम्हाला थोडंसं ऐकवलंय मी. तर अ, सगळ्या मुलींचे खूप छान डान्स झालेला आहे.
हे आहे नववी जच गाणं.
पांडुरंगाचं. विठ्ठल, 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 विठ्ठल असं गाणं आहे.
हो,
ते नाही का?
आम्ही म्हणलेलं एकदा सॉन्ग वारकरी आल्यावर.
हां. तर अ, सगळ्यांनी खूप छान डान्स केलेला आहे आणि ह्यावेळेस कसं झालं माहिती का? अ, एवढं काही खास वाटलं नाही बरं का मला. एन्जॉय.
ही आहे नववी जच गाणं आहे, ज.
कोळीचं गाणं आहे. कोळी गीत. हां, कोळी गीत आहे. गेल गेल्या वर्षी खूप उत्साहाने सगळ्या गोष्टी केलेल्या होत्या.
ह्यांचा पण आलाय बघा. गेल्या वेळेस आमचा दुसरा नंबर आला होता.
हां, आता ह्यावेळेस पण काय नाही एवढं म्हणजे आहे व्यवस्थित, पण तरी पण थोडंसं असं मला वाटलं, की आणखीन छान असं अ, काळी माती निळं पाणी हिरवं शिवार.
हे आहे नववी डच गाणं. डिप्पा काय डिप्पांग डिप्पांग डिचपारी डिपांग ते.
हा, तर तुम्हाला कशी वाटली सगळ्यांची गाणी? आवडल्यास नक्की लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.
विसरू नका.
आणि गाणी झालं की लगेच स्टेजवरती सगळे ग्रुपचा फोटो काढण्यात येतो आहे. तर ते मात्र ते खूप छान वाटलं मला, कारण गाणं झालं की प्रत्येक जेवढी जेवढी ग्रुपला आहे तेवढे सगळ्यांचा स्टेजवर जायचा आणि फोटो काढायचा, हे मला आवडलं तेवढं.
फोटो काढायचा.
तर चला, आवडलं तर बघा कोणाकोणाला आठवण झाली मराठी शाळेची कमेंटमध्ये सांगा नक्की मला. काय तुझं काय म्हणणं आहे का बाई?
काय नाही मग बघा आमचं.
तर हो काही असे आलेले आहेत, आता फोटो बिटो काढतील आणि मस्त एन्जॉय केलेला आहे.
आम्हाला सरका सरका सरका, मी आता जाऊ का स्टेजच्या बाहेर?
तर चला.
तर छान असं मस्त आमचा डान्स झालेला आहे. आमचा म्हणजे ह्यांचा हो, बाकी कुणाचा नाही, हाय का नाही?
हा मॅडम चुकलेले आहेत, मॅडम चुकलेले आहेत.
पण तू डान्स घेतला नाही, चुकले, पण तू डान्स घेतला नाही एवढं लक्षात ठेव. काय काय कुठं लेझिम बघायला येऊ मी आता?
अगं लेझिम बघा या मग.
तर चला, छान असं मस्त डान्स झालेला आहे.
धने,
तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.
तू कशाला परमिशन दिली नाही?
अय चला, बाय.
बाय.